नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक माहिती तुम्हाला मिळत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा कांदा बाजारभावाविषयक माहिती सांगणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की बाजार समिती वाई इथे जो लोकल कांदा आहे तिची एकूण आवक ही पंधरा क्विंटल आलेली आहे. त्यासाठी किमान दर हा पंधराशे रुपये तर कमाल दर हा तीन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा बावीसशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी बाजार समिती. यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही सहाशे चौऱ्याण्णव क्विंटल एवढी आलेली आहे. त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा तेवीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे रुपये देण्यात आलेला आहे. आता यानंतर जे पुढील बाजार समिती आहेत त्याची माहिती देखील मी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला देणार आहे. त्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.